संभाजीनगरमध्ये भाजपा आणि शिउबाठा आमने सामने आलेली आहे. आदित्य यांच्या संभाजीनगर दौऱ्याला भाजपा विरोध करतोय. रामा हॉटेल बाहेर भाजपाचं आंदोलन सुरू आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, संभाजीनगरमध्ये राडा झालेला आहे, भाजपा शिउबाठा आमने सामने आलेले आहे, काय सध्या तिथली परिस्थिती आहे?
नक्की जर पाहिलं गेलं तर आज आदित्य ठाकरे छत्रपती संभाजीनगरच्या रामा या हॉटेलमध्ये होते. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर भाजपकडून देखील आंदोलन करतात, त्याच पद्धतीने जर पाहिलं गेलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून देखील आंदोलन केलं. मात्र दोन्ही गट जे आहे ते एकमेकांना भेटल्याचे समोर आले. यामुळे या ठिकाणी जे आहे अत्यंत तणावजनक परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक जणांना जे आहे पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेलं आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, त्याचबरोबर जर पाहिलं गेलं भाजपचे देखील पदाधिकारी या ठिकाणी आले होते. दोघेही एकमेकांना समोर समोर भेटले तर अक्षरशः या ठिकाणी परिस्थिती निवळण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज देखील करावा लागला होता. आणि त्याचबरोबर जर पाहिलं गेलं तर दोन्ही अधिकारी पदाधिकारी जे आहे भाजप असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, दोन्ही गटाचे लोक जे आहेत ते आता पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत.
जी
त्यामुळे आता कुठेतरी रामा हॉटेल समोर आता वातावरण निवळल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र अद्यापही जर पाहिलं गेलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते जे आहेत ते आता आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता पोलिसांकडून देखील या ठिकाणी तगडा बंदोबस्त ठेवल्याचं पाहायला मिळत आहे. हॉटेल बाहेर जे आहे ते पोलिसांनी मोठी सुरक्षा या ठिकाणी तैनात केलेली आहे. त्यामुळे आता अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी जी आहे ते पोलीस घेताना पाहायला मिळत आहे.
जी जी विजय, कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं हे देखील समजलंय. विजय.
नक्कीच जर पाहिलं गेलं दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत दोघांनाही ताब्यात पोलिसांनी घेतलेलं आहे. सौम्य लाठीचार्ज देखील केलेला आहे. त्यामुळे आता परिस्थिती निवळण्याचा प्रयत्न जो आहे ते आता इथले पोलीस करताना पाहायला मिळत आहे.
जी जी नेमक्या यांच्या मागण्या कार्यकर्त्यांच्या काय आहेत, कशासाठी आमने सामने आलेत?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर जे स्थानिक जे प्रकरण जे आहे त्या संदर्भात आदित्य ठाकरे यांना जबाब विचारण्यासाठी भाजपचे पदाधिकारी जे आहे ते हॉटेल बाहेर एकत्र आले होते. त्यानंतर जर पाहिलं गेलं उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे देखील आक्रमक झाला होता. जाणून बुजून आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्याला विरोध करत असल्याचं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे त्यांनी या ठिकाणी जे आहेत समोरासमोर आल्याचे पाहायला मिळाले होते आणि अक्षरशः दोघांमध्ये धरपकड देखील झाल्याची समोर आली.
जी जी मात्र आदित्य ठाकरे या संदर्भात काही बोललेत का विजय?
नाही, अद्यापही जर पाहिलं गेलं तर आदित्य ठाकरे जे आहे ते हॉटेलमध्ये आहे, त्यांची कुठली प्रतिक्रिया, अधिकृत प्रतिक्रिया जी आहे ती अद्यापही बाहेर आलेली नाही. मात्र अंबादास दानवे जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती समोर आलेली आहे. जाणून बुजून भाजप हे विरोध करत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे काल जर पाहिलं गेलं तर नरेंद्र मोदी यांचा दौरा जो आहे तो जळगाव होता. संभाजीनगरमध्ये त्या दौऱ्याला जे आहे त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यात आला होता. त्यामुळे भाजप हे जाणून बुजून करत असल्याचं अंबादास दानवे यांनी म्हटलेलं आहे.
जी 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 भाजपाने या संदर्भात निषेध नोंदवला होता आणि त्यामुळे त्यांनी तशी निदर्शनही केली होती, त्यांना पोलिसांनी देखील ताब्यात घेतलं होतं. विजय.
हो, जर पाहिलं गेलं तर भाजपचे देखील पदाधिकाऱ्यांना जे आहेत पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे. तर 100हून अधिक कार्यकर्ते जे आहेत ते पोलिसांनी दोन्ही गटाचे ताब्यात घेतलेले आहे. त्यामुळे आता हॉटेल बाहेर जे आहे ते तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचा जे आहे निवारण्याचा प्रयत्न जे आहे ते पोलीस करताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर पोलीस जे आहे ते संपूर्ण एकत्रित आल्याचे पाहायला मिळत आहे. संपूर्ण हॉटेल बाहेर जे आहे ती मोठी सुरक्षा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आदित्य ठाकरे जे आहे ते हॉटेलमध्ये जाईल, अद्यापही ते बाहेर आलेले नाही. मात्र त्यांच्या दौऱ्याला जो आहे तो भाजप खूप मोठा विरोध होताना पाहायला मिळत होता. आदित्य ठाकरे यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर जर पाहायला गेलं उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने देखील या ठिकाणी जे आहे ते मोठी घोषणाबाजी आदित्य ठाकरे यांच्या विरोधात करण्यात आली होती. संपूर्ण आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तर दोन्ही गटाविरुद्ध जे पाहिलं गेलं तर पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज देखील केला होता. परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न जे आहे ते येथील पोलीस करताना पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी जे आहेत ते संपूर्ण हॉटेल बाहेर देखील आहेत आणि त्याच पद्धतीने पाहिलं गेलं भाजपचे देखील काही कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी अद्यापही उपस्थित आहेत. आणि त्यामुळे आता सुरक्षा म्हणून देखील जर पाहिलं गेलं तर जाणून बुजून हा दौऱ्याला विरोध होत असल्याचं जे आहे ते विरोधी पक्षनेते यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता या ठिकाणची परिस्थिती जी आहे निवडण्याचा प्रयत्न जे आहे ते पोलीस करताना पाहायला मिळत आहे.
जी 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 विजय, मात्र या संदर्भातल्या प्रत्येक पक्षाच्या म्हणजे शिवबाठाच्या आणि भाजपाच्या या दोन्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडनं काही बोलणं झालेलं आहे का किंवा त्यांनी या संदर्भात काही प्रतिक्रिया दिली आहे का?
नाही, अद्यापही पाहायला गेलं तर भाजपकडून देखील या कुठली अधिकृत प्रतिक्रिया आता समोर आलेली नाही. शिवसेनाकडून देखील कुठली प्रतिक्रिया जी आहे ती समोर आलेली नाही. आणि त्यामुळे जर पाहायला गेलं तर सध्या छत्रपती संभाजीनगरचे वातावरण जे आहे ते निवडण्याचा प्रयत्न जे आहे ते पोलीस करताना पाहायला मिळत आहे.
जी विजय, मात्र तिथे जे काही उपस्थित कार्यकर्ते वगैरे आहेत, काही त्यांच्या संदर्भात किंवा त्यांच्याविषयी आपण बोलू शकतो का, त्यांच्याशी बातचीत करू शकतो का?
आपण या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर सध्या पोलीस सुरक्षा जी आहे ती तैनात करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर शिवसेनाचे देखील काही पदाधिकारी जे आहेत ते उपस्थित आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न आपण करू.
खरं तर यांना लाजा वाटायला पाहिजे. त्याच्या भारतीय जनता पक्षाच्या महिला पण होत्या. अरे माता भगिनीवर जर अन्याय होतो यांना लेखी बाई नाही का, या स्वतः महिला नाही का? किती चमकून का पक्षाची लाजा वाटू द्या म्हणा, आत्महत्या करा म्हणा यांनी. सरकार हलगर्जीपणा करतोय. आमचे आदित्य ठाकरे आलेले होते, त्यांना भेटण्यासाठी का त्यांच्यासमोर आंदोलन करण्यासाठी हे भारतीय जनता पार्टीचे लोक आलेले आहे. खरं तर हे चुकीचं आहे. हे लोकांनी पूर्ण संविधान हे संविधानानुसार चालत नाही. आज महिलावर एवढे अत्याचार होऊ लागले. मी तर म्हणते प्रत्येकाने महिला मुलीवर अत्याचार होऊ लागला. कदाचित असू शकतो त्यांना ना फक्त चमकीगिरीपणा पाहिजे, नेत्यांची वाई वाई पाहिजेत. पण त्यांनी हा विचार करावा की यांनी निषेध आंदोलन कशासाठी केलं, एक महिलासाठी लेकीसाठी केलं. यांनी हा विचार करावा. पण चमकुगिरीपणा करतात, त्यात महिला पण आहे. याचा अर्थ हे बलात्कारी लोकांना हे पाठिंबा देत आहेत.
या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर सध्या संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी जे आहेत ते आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी संपूर्ण पदाधिकारी आहे, महिला देखील या ठिकाणी मोठे उपस्थित आहेत आणि महिलांना देखील जे आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
जी जी विजय, आपण बघतोय काही कार्यकर्ते तिथे बसून देखील निषेध नोंदवतात, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर जे भाजपचे काही अधिकारी होते, पदाधिकारी होते ते दुसऱ्या दिशेने बसले होते आणि त्यामुळेच आता या दिशेने जे आहे ते आदित्य ठाकरे यांना सुरक्षा म्हणून जे आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते जे आहेत ते या ठिकाणी दाखल झाले होते आणि त्यांनी देखील या ठिकाणी बसून जे आहे तो निषेध व्यक्त केला होता. त्या देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील त्या ठिकाणी करण्यात आली होती.
जी जी विजय, आता आपण ज्या महिला कार्यकर्त्या तिथे उपस्थित होत्या त्यांचं बोलणं ऐकलं. महिलांवरील अत्याचारासंदर्भात त्या बोलत होत्या, नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत?
नक्की जर पाहिलं गेलं तर बदलापूर येथील घटना जी आहे त्या घटनेचा निषेध जो आहे तो सर्वत्र व्यक्त होतो पाहायला मिळत होता. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने जर पाहिलं गेलं तर मूकबंद आंदोलन जे आहे ते मागील अनेक दिवसापासून करण्यात येत आहे. त्या आंदोलनाच्या विरोधात जे आहे सरकारच्या विरोधात घोषणाबाजी जे आहे ते महाविकास आघाडीतून करताना पाहायला मिळत होता. महिलांना सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी त्यांची होती. मात्र जर पाहिलं गेलं तर सरकार ज्या अपेक्षित ठरत असल्याचं महाविकास आघाडीतून म्हणले जात आहे. त्यामुळे जर पाहिलं गेलं छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील 3 दिवसापासून तब्बल सरकारच्या विरोधात सध्या जाहीर निषेध व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. लाल काळी फिती बांधून, काळे कपडे घालून सरकारचा निषेध व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत होता. त्यामुळे महिलांचा सुरक्षा पुरावी सरकार अपेक्षित ठरतं असं घोषणाबाजी जे आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून करण्यात येत आहे. आणि काल जर पाहिलं गेलं तर नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याला देखील जो आहे तो विरोध करण्यात आला होता आणि त्यामुळे या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर त्यांना देखील काळे झेंडे दाखवून काळे कपडे घालून निषेध व्यक्त करण्यात आला होता. त्यामुळे आज भाजप देखील आक्रमक झाल्याचं त्यांच्यातून बोलले जात आहे.
जी जी विजय, मात्र जे आदित्य ठाकरे यांचा जो दौरा आहे त्यांना देखील विचारण्यात आलेले, शिवाय अंबादास दानवे यांची पोलिसांची बाचाबाची झाल्याचं देखील आपल्याला समजतंय नुकतंच, या संदर्भात काय माहिती आहे?
नक्की जर पाहिलं गेलं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची देखील पोलिसांनी ज्यावेळेस शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं त्यावेळेस जर पाहिलं गेलं तर अंबादास दानवे यांची देखील त्या ठिकाणी बाचाबाची झाली होती. त्यामुळे धरपकड देखील या ठिकाणी झाली होती. मात्र त्यानंतर दानवे यांनी निषेध व्यक्त केला होता आणि त्यानंतर जर पाहिलं गेलं पोलीस देखील या ठिकाणी मध्यस्थी करताना पाहायला मिळाले होते आणि दोन्ही जे गट जे आहे ते समोर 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 भिडले होते. त्यामुळे दोन्ही गटात तणाव परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी पाहिलं गेलं तर पोलिसांकडून या ठिकाणी तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. मात्र या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर दोन्ही गट जे आहेत ते समोर समोर आले होते. अक्षरशः भाजपच्या काही कार्यकर्त्यांना शिवसेनेकडून चप्पल देखील फेकण्यात आले जे आहे ते दृश्यामध्ये आपण पाहत आहे आणि सौम्य लाठीचार्ज देखील त्या ठिकाणी करण्यात आला होता. त्यामुळे जर पाहिलं गेलं तर अनेक देखील आपल्यासोबत काही आहेत, महिला आहेत, बघूत आपण काय सांगाल.
आज लाठीचार्ज, आमच्यावर लाठीचार्ज झालेला आहे. माझं एक म्हणणं आहे, असंच लाठीचार्ज आणि असंच प्रेशर जर तुम्ही गुन्हेगारांना दिल्या, जे बलात्काराचे आरोपी आहे, 2-2, 3-3 वर्षाच्या मुलींवर बलात्कार होतोय, त्यांना सोडून आमच्यासारख्या शिवसैनिकांवर तुम्ही जर डांबून ठेवताय, आम्हाला अटक करताय आणि आमच्यावर लाठीचार्ज करताय, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जर तुम्हाला कायदे कडक करता येत नसेल, फडणवीस साहेबांना हे सांगते, तर तुम्ही सर्वसामान्यांच्या हातात कायदा द्या, तर आमच्या हातात तुम्ही कायदा द्या, आम्ही गुन्हेगारांना फाशी देऊ.
नक्कीच जर पाहिलं गेलं त्या ठिकाणी जे आहे ते महिलांना लाठीचार्ज करतात, त्या महिला देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. जर तुम्हाला कायदा व्यवस्थित करता येत नसेल तुमच्या आमच्या हातात कायदा द्या अशी मागणी जी आहे ती येथील महिला करताना पाहायला मिळत आहे.
जी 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 आता सध्या पोलीस त्या कार्यकर्त्यांना घेऊन जात आहेत असं आपल्याला एकंदर सगळे व्हिज्युअल्स बघून आपल्याला दिसतं आहे. यामधून पुढे तोडगा काढण्यासाठी म्हणून आदित्य ठाकरे हे कधी बोलतील किंवा ते पत्रकारांसमोर येतील अशी आशा आहे का?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी जे आहे ते भाजपचे पदाधिकारी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना जे आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांना सोडवण्यासाठी जे आहे ते आता आदित्य ठाकरे बाहेर आहेत का, माध्यमासोबत संवाद साधणार आहेत का ते देखील पाहणं आपल्यासोबत अध्यक्ष देखील जाणार. काय सांगाल या ठिकाणी लक्षात झाला?
आजची जी घटना घडली महाराष्ट्रात लाजबूतपणा आहे. आदित्य साहेब रामा हॉटेलमध्ये आले असताना भाजपच्या लोकांनी इथे येऊन आंदोलन केले. आम्ही परवा दिवशी नरेंद्र मोदी साहेब यांच्या विरोधात आंदोलन केलं होतं. पोलीस प्रशासनाचं ऐकून आम्ही आंदोलन मागं घेतलं, पण हे भाजपच्या लोकांना इतकी मुजोगिरी आहे, हे पोलीस प्रशासनाचं न ऐकता ते आंदोलन करू लागले आणि महिलाच्या अंगावर येत.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर भाजपचे लोक जे आहेत ते महिलांच्या अंगावर होते असं म्हटलं आहे आणि याच हॉटेलमध्ये जे आहे ते आदित्य ठाकरे थांबलेले आहेत आणि या ठिकाणावर ते आता थोड्या वेळात जर पाहिलं गेलं तर कदाचित माध्यमांशी संवाद साधू शकतात, कारण या ठिकाणी जर पाहिलं गेलं पोलिसांनी शेकडो कार्यकर्ते जे आहेत शिवसैनिक ताब्यात घेतलेले आहेत. त्यामुळे आता आदित्य ठाकरे यावरती काय भूमिका घेतात, भाजपचे काही पदाधिकारी जे आहेत काय भूमिका घेतात हे सगळं पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जी, भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून दिशा सालियन हत्या प्रकरणी देखील आदित्य ठाकरे यांच्याकडून बोललं जावं अशी अपेक्षा केली जाते किंवा अशी मागणी केली जाते विजय?
नक्की जर पाहिलं निशा जे प्रकरण आहे त्या प्रकरणीच आता साळवी प्रकरण जे आहे ते आदित्य ठाकरे यांना जबाब विचारण्यासाठी भाजपच्या कार्यकर्ते या ठिकाणी दाखल आल्याची प्रतिक्रिया जी आहे ती भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी दिली होती आणि त्या संदर्भात आम्ही आदित्य ठाकरे यांना जबाब विचारणार आहे. 2 वर्षापूर्वी जे आहे ही घटना घडली होती, उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यावेळेस सत्तेमध्ये असताना त्यांनी हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते दाबल्याचा आरोप जो आहे तो भाजपकडून करण्यात आला होता. त्याचा जबाब विचारण्यासाठी आम्ही आदित्य ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचलो असल्याचं म्हणलं गेलेलं आहे.
जी जी विजय, काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जळगाव दौरा होता, त्याला झालेला संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे यांनी केलेला निषेध आणि आता जो झालेला राडा, यामध्ये या सगळ्या प्रकरणानंतर अगोदरची जी काही प्रकरणं आहेत किंवा जे काही वाद ते सगळे उकरून काढले जात आहेत असं दिसतंय विजय.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर काल नरेंद्र मोदी हे जळगाव दौऱ्यावरती होते, त्यावेळी जर पाहिलं गेलं शिवसेनेतून छत्रपती संभाजीनगरमध्ये काळे कपडे घालून या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला होता. त्यांच्या जे निषेध व्यक्त करून झेंडे घोषणाबाजी देखील करण्यात आली, महिलांना सुरक्षा पुरवणे सरकार अपेक्षा आहे असं म्हणून जे आहे ते त्यांचा निषेध व्यक्त करून मानवी साखळी करून जे आहे ते चिकलठाणा विमानतळासमोर अंबादास दानवे यांनी आंदोलन केले होते. त्यानंतर जर पाहिलं गेलं छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये देखील मोठं आंदोलन जे आहे ते महाविकास आघाडीकडून करण्यात आलं होतं आणि त्यामुळे आता उद्धव सेनेच्या नेत्यांचे जे आहे ते प्रकरण जे आहे ते आता कुठेतरी भाजपचे लोक जे आहेत ते समोर काढण्याचा आरोप देखील ते आहेत काढण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे आपल्याला.
जी जी विजय, तिथल्या शिवबाठाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं तर आपण ऐकलं, महिलांचं देखील म्हणणं ऐकलं, भाजपा कार्यकर्ते तिथे काही उपस्थित आहेत का, त्यांचं काय म्हणणं आहे आपण ऐकू शकतो का?
नक्की ज्यांनी जर पाहिलं गेलं तर भाजपचे संपूर्ण कार्यकर्ते जे आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि संपूर्ण कार्यकर्त्यांना सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्यामुळे या ठिकाणी भाजपचे एकही कार्यकर्ता थांबवून दिलेला नाही.
जी
मात्र शिवसेनेचे काही कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी होते, त्यांच्याशी आपण संवाद देखील साधलेला आहे.
जी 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 विजय, या सगळ्या घटनेसंदर्भात माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद. तर आपण पाहिलं संभाजीनगरमध्ये भाजपा आणि शिवबाठा ही आमने सामने आलेली आहे. कार्यकर्त्यांना पोलिसांनी, भाजपाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. रामा हॉटेल बाहेर भाजपाचं आंदोलन सुरू आहे.